दिसायला जरी ड्रॅगनसारखं दिसत असलं तरी कापायला खूप सोपं आणि शरीराला खूपच फायदेशीर असं हे फळ आहे. आता या फळावरती जे पान आहे त्याच्यामध्ये भरपूर असं अंतर असावं, म्हणजेच आपलं जे फळ आहे ते आतून मधुर निघतं आणि आपल्या शरीरालाही ते फायदा करत असतं. ड्रॅगन फ्रूट हा उत्तम पोटॅशियमचा सोर्स आहे. तसेच यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असतं, थायमिन असतं, त्यामुळे आपली त्वचा निरोगी बनते, तसेच आपलं आरोग्य उत्तम राहतं. आता हे ड्रॅगन फ्रूट कोणी खायचं आणि कोणत्या वेळेला खायचं हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे. त्याआधी आपण ड्रॅगन फ्रूट कट कसं करायचं ते शिकून घेऊया. खूप सोपं आहे. या पद्धतीने अगोदर आपल्याला ड्रॅगन फ्रूटला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर दोन्ही साईडने आपल्याला थोडंसं कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला हलकासा उभा कट मारायचा आहे. बस झालं आपलं काम. आता आपल्या हातानेच ही जी साल आहे ती काढायची आहे. अगदी सहज त्याची साल निघते, असं काही फार मोठं त्यात नसतं. आता साल काढल्यानंतर आपल्याला हव्या त्या आकारामध्ये ड्रॅगन फ्रूट कट करू शकतो. सीजनेबल फ्रूट नेहमी आपण आपल्या आहारामध्ये घेतले पाहिजे. सध्या ड्रॅगन फ्रूट मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात दिसते, त्यामुळे आवर्जून खा. आता आपण अगदी सोप्या पद्धतीने ड्रॅगन फ्रूट कट करणार आहोत. तुम्ही वर्तुळ आकारामध्ये याचे काप करू शकता किंवा तुम्हाला ज्या पद्धतीने हवे, ज्या आकारात हवे तसे तुम्ही त्याचे काप करू शकतात. आता ड्रॅगन फ्रूट कोणी खायचे? ज्यांच्या शरीरामध्ये पोटॅशियमची कमतरता आहे त्या व्यक्तीने ड्रॅगन फ्रूटचे सेवन करू शकतात. तसेच ज्यांना वेट लॉस करायचा आहे ते व्यक्तीसुद्धा ड्रॅगन फ्रूटचे सेवन करू शकतात. ड्रॅगन फ्रूटमध्ये व्हिटॅमिन ई आणि व्हिटॅमिन सी मोठ्या प्रमाणात असते, त्यामुळे ज्यांना स्किन प्रॉब्लेम आहे त्या व्यक्तींसाठी तर अतिशय रसाळ असं हे फळ आहे. ड्रॅगन फ्रूट कधी खायचे? तर तुम्ही आठवड्यातून एकदा किंवा महिन्यातून दोनदा अशा प्रकारे ड्रॅगन फ्रूटचे सेवन करू शकता. ड्रॅगन फ्रूटचे दर जे आहेत ते प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळे आहे. आता मी हे जे ड्रॅगन फ्रूट घेतलेलं आहे ते माझ्या शेतातलंच आहे. अतिशय मधुर रसाळ ड्रॅगन फ्रूट खाल्ल्यानंतर आपल्या शरीराला त्याचा फायदा तर होणारच आहे, स्किनलासुद्धा होणार आहे, तसेच आपल्या केसालाही याचा फायदा होईलच. आणि जर आपल्या शरीरामध्ये पोटॅशियम डेफिशियन्सी असेल तर तीही भरून निघते. भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन आपल्याला मिळतील, तर हे रिजनेबल फूड ट्राय करायला काय हरकत आहे. तसेच ज्यांच्या बॉडीला हे फूड सूट होत नसेल किंवा ज्यांच्या शरीराला या फूडची अलर्जी असेल तर त्या व्यक्तीने हे फूड खाणे टाळावे. तुम्हाला आपला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लगेच लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब.